उपमुख्यमंत्री Eknath Shinde स्वतः श्रीनगरला जाणार आहेत. घटनास्थळी जाऊन ते परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. हल्ल्यातील जखमी लोकांची ते भेट घेतील, तर अडकलेल्या पर्यटक यांचीही ते भेट घेणार आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, ती म्हणजेच Eknath Shinde स्वतः श्रीनगरला जाणार आहे. Eknath Shinde हल्ल्यातील जखमींची भेट घेणार आहेत, तर तिथे अडकलेल्या पर्यटकांचीही Eknath Shinde भेट घेणार आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झालेला आहे. काही पर्यटक Maharashtra तले तिथे अडकून पडलेले आहेत आणि काही पर्यटक जखमी झालेले, ते स्वतः Eknath Shinde तिथे जातील, त्यांच्याशी बातचीत करतील. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, नेमकं काय?
नक्कीच उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा श्रीनगरला जाणार आहेत. चार साडेचारच्या दरम्यान ते ठाण्यावर निघणार आहेत आणि घटनास्थळाचा आढावा घेणार आहेत. त्याचबरोबर जे पर्यटक अडकलेले आहेत त्यांनाही भेट देणार आहेत, जे जखमी आहेत भारतीय त्या जखमींनाही भेट देणार आहेत, सर्वांच्या गोष्टीचा आढावा घेणार आहेत. ह्या आधी पाहिलं होतं शिवसेनेची एक टीम ही आधीच पोचलेली आहे मदत कार्यासाठी, तिथे कार्यरत झालेली आहे, श्रीनगरला घटनास्थळी पोचलेली आहे. जे जखमी त्यांना मदत करत आहे किंवा जे पर्यटक अडकलेले आहेत त्यांना कशा प्रकारे Maharashtra त घेऊन येऊ शकतो याच्या प्रयत्नात एक टीम पोचलेली आहे शिवसैनिकांची आणि त्याच्याबरोबर आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे स्वतः पोहोचत आहेत. चार साडेचारचं त्यांचं फ्लाईट असणार आहे ठाण्यावरनं स्वतः ते, आणि त्याच्यानंतर ते श्रीनगर जातील, श्रीनगरनंतर घटनास्थळी पोहोचतील, घटनास्थळी झाल्यानंतर जखमी आहेत त्यांना भेट देतील आणि त्यानंतर मग जे अडकलेले पर्यटक आहेत त्यांच्याशी बातचीत करतील.
निश्चितच धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी.